पुण्यात इतकं ड्रग्ज सापडण्याला गृहमंत्री जबाबदार, अमित ठाकरेंचा देवेंद्र फडणवीसांवर थेट हल्लाबोल. पुण्यात कोयता गँग दिवसाढवळ्या मुडदे पाडल्यानंतर आता शेकडो टन ड्रग्ज सापडल्याने पुणे आता मवाल्यांचा अड्डा झाला आहे का, अशी स्थिती निर्माण झाली आहे. पुणे पोलिसांच्या इतिहासात हजारो कोटी रुपयांचे ड्रग्ज सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अमित ठाकरे आज पुणे दौऱ्यावर आहेत. त्यावेळी त्यांनी पुणे ड्रग्जचा अड्डा झाल्याने गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर तोफ डागली. अमित ठाकरे यांनी विद्यार्थी युवकांसह विविध मागण्यांसाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर धडक दिली. यावेळी त्यांनी विद्यापीठ प्रशासनाला निर्वाणीचा इशारा दिला. अमित ठाकरे म्हणाले की पुण्यात ड्रग्ज मोठ्या प्रमाणात पकडलं गेलं असून हा खूप मोठा गंभीर मुद्दा आहे. 4000 कोटींचं ड्रग्ज पकडलेलं आहे. आम्ही मनसेकडून अवेअरनेस मोहीम सुरू करणार आहोत. एका शहरात एवढे ड्रग्ज सापडले आहेत तर त्याला गृहमंत्री जबाबदार असल्याचा घणाघात त्यांनी केला. राजकीय रणधुमाळीत पुण्यात आज एका युवा नेत्याने विद्यार्थ्यांचे प्रश्न घेऊन विद्यार्थी युवकांसह पुणे विद्यापीठावर धडक दिली. श्री अमित ठाकरे यांच्या नेतृत्वातील हा ठाकरे धडक इतकी प्रभावी होती की व्यवस्थेला दखल घ्यावीच लागेल. विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावावेच लागतील. Bureau report, SBN Marathi, Pune.